मित्रांनो नमस्कार. मागच्या दोन दिवसापासून अधिवेशन नागपूर अधिवेशन सुरू आहे. मात्र नागपूर अधिवेशनमध्ये दोन मुद्दे महत्त्वाचे आहे. पहिला मुद्दा बीडमधल्या संतोष देशमुख जे सरपंच होते त्यांचं अपहरण, हत्या करण्यात आली. सर्व समाज माध्यमांनी तिथून बंद पाडण्यात आलं आणि या हत्येला राजकीय किनार आहे अशी एक सूर उमटायला सुरुवात झालेली आहे. आणि दुसरी घटना म्हणजे की परभणीमध्ये संविधान संबंधी म्हणजे ज्या काही गोष्टी समोर आलेल्या आहे की परभणी येथे संविधानाची विटंबना करण्यात आली आणि एका मनोरुग्णाने केली अशी बाब समोर येत आहे. मात्र तिथे आता राजकारण तापायला लागलेलं आहे. काम कारण की सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा तिथे मृत्यू झालेला आहे, तो पोलीस कस्टडीत झालेला आहे आणि त्या मृत्यूच्या नंतर इथे आज नागपूरमध्ये याची मोठ्या प्रमाणावर दखल घेण्यात आलेली आहे. आणि निश्चितच या दोन्ही विषयावरती आगामी दिवसांमध्ये नागपूर अधिवेशन या कडकडीच्या थंडीतसुद्धा तापणार आहे. आज जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये रोहिणी खड़से आल्या होत्या. त्या आपल्या केससंबंधी आल्या होत्या. त्यांच्यासोबत वैशाली सूर्यवंशीसुद्धा होत्या. बीड व परभणीच्या घटनेचा धिक्कार करून रोहिणी खड़से या फारच आक्रमक झाल्या. त्यांनी तर चक्क सांगून दिलं की देश हे एखादी एकाधीरशाहीकडे चाललेला आहे, हुकुमशाहीकडे चाललेला आहे. म्हणून बघा रोहिणी खड़से काय म्हणाल्या त्या.
आजची घटना बीडलाही झालेली आहे, अत्यंत दुःखदायी घटना आहे. त्यासाठी आमच्या तिथले स्थानिक आमदारांनी देखील आवाज उठवलेला आहे आणि परभणीमधलीही निषेधार्ह गोष्ट आहे. आज कुठेतरी ज्या घटना तिथे झालेल्या आहेत त्या संदर्भामध्ये सरकारने लवकरात लवकर योग्य ती कारवाई करून तिथे तिथल्या लोकांना एक सुरक्षित वातावरण देण्यासाठी आणि एक न्याय देण्याची भूमिका लवकर त्यांनी घेणं अपेक्षित आहे. मला असं वाटतं सरकार त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात निष्काळजीपणा दाखवत आहे आणि जो विलंब ह्या सगळ्या गोष्टींमध्ये होतो आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्येही एक अस्वस्थता आपल्याला बघायला मिळते आणि लवकरात लवकर सरकारने या बाबतीत योग्य ती पावलं उचलणं गरजेचं. जे काय म्हटलेलं असेल पण त्याच्यानंतर माझे एवढंच सरकारला विनंती आहे की त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज दलित समाजाला असं कुठेतरी वाटतंय की आपल्यावरती कुठेतरी अन्याय होतोय का? अनेक ठिकाणी ती लोक आंदोलनं करतायत. आपल्याही जळगावमध्ये आताही कलेक्टर ऑफिसच्या समोर आंदोलन ते सगळे बांधव करत आहेत. मला असं वाटतं सरकारने त्यांना विश्वास देणं गरजेचं आहे आणि त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना हा विश्वास द्यायला सरकार कुठेतरी कमी पडतंय. जर सरकार असं म्हणतंय की त्या व्यक्तीची बुद्धी किंवा त्यांच्या आचरणामध्ये कुठेतरी त्यांना तफावत जाणवत असेल तर एवढं वातावरण चिघडण्याची गरज नव्हती, पण आता हे कुठेतरी सारवासारवचं चाललेलं प्रकरण दिसतं.
ठिकाणी सुनावणीसाठी आपण आला होता, काय नेमकं या सुनावणीमध्ये?
आम्ही निवडणुकीमध्ये जो काही निकाल लागलेला आहे त्या संदर्भात आम्हाला शंका होती की ह्या निवडणुकीमध्ये सगळ्या प्रक्रियेमध्ये कुठेतरी मोठ्या प्रमाणामध्ये घोळ आहे आणि त्यासाठी आम्ही व्ही व्ही पॅटमधल्या ज्या स्लिप आहेत त्या काउंटिंगसाठीचा अर्ज केलेला होता आणि त्यासाठी मी एक पर्टिक्युलर अमाऊंट भरलेली होती. पण त्याच्यानंतर मला पत्र देऊन कळवण्यात आलं होतं की स्लिप काउंट केल्या जाणार नाही, तर फक्त मशीन योग्य होती की नव्हती एवढंच आम्ही चेक करू शकणार आहे. त्याच्यानंतर मी परत एकदा मागच्या वेळेस येऊन कलेक्टर महोदयांबरोबर हे कन्फर्म करून घेतलं होतं की मला व्ही व्ही पॅट मधल्या ज्या स्लिप आहेत, जेवढं मला मतदान झालं आहे तेवढ्या मतदानाचं मला काउंटिंग अपेक्षित आहे. पण ते म्हणाले आमच्याकडे अशी कुठलीही प्रोसेस नाही आणि असं आम्ही करून देऊ शकत नाही. मी एवढंच म्हणू शकेल की ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आज कुठेतरी ह्या एकाधिकारशाही किंवा आपण या प्रक्रियेमध्ये आता चाललोय की काय असं वाटायला लागलंय, कारण आम्हाला उमेदवार म्हणून जी मतं पडलेली आहेत ती मोजून घेण्याचा अधिकार नक्कीच आहे. आम्हाला ज्या बूथवरती मतदान मिळालेलं आहे आम्हाला गॅरंटी आहे की त्या मत बूथवरती आम्हाला जास्त मतदान मिळालेलं आहे आणि ते मशीनमध्ये कमी दिसतं आहे. तो मतदान झालेलं मतदान मोजणी करून घेण्याचा अधिकार आम्हाला आहे, पण प्रक्रियेमध्ये ते कुठेही दिसत नाहीयेत किंवा ते आम्हाला नाकारण्यात आलेलं आहे. त्यामुळे आम्ही हायकोर्टामध्ये याच्या संदर्भामध्ये जाऊन जाब विचारणार आहोत, न्याय मागणार आहोत की आम्हाला व्ही व्ही पॅट मधल्या ज्या स्लिप आहेत त्या काउंट करून हव्या आहेत. त्यासाठी पुढच्या प्रक्रियेला आम्ही हायकोर्टात जाणार आहोत आणि तिथे न्याय मागू. माझी अपेक्षा एवढीच आहे की न्याय मंदिरामधून तरी आम्हाला न्याय मिळेल, कारण इथे तर एवढ्या प्रशासनामध्ये हुकुमशाहीकडे वाटचाल होताना दिसते की इथे कुठेही न्याय मिळताना आम्हाला दिसत नाहीये.
ताई, आज नेमकी आपली सुनवाई होती, आपण जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली, काय चर्चा झाली?
आज सुनवाई होती. आज आम्ही त्यांना जी मागणी केलेली होती की मला व्ही व्ही पॅटच्या स्लिपची काउंटिंग हवी आहे, कारण मी त्याचसाठी पैसे भरलेले होते आणि तीच प्रक्रिया मला अपेक्षित आहे. मशीन खराब आहे किंवा मशीनमध्ये काहीतरी गोंधळ झालेला आहे तर आमचं म्हणणंच आहे ना. ते फक्त आमचं तुम्ही जी प्रक्रिया म्हणतायत सरकार किंवा ज्यांनी जी प्रक्रिया मला सांगितली की ती मशीन योग्य चालू होती की नव्हती एवढं आम्ही चेक करून देऊ, ही काही प्रोसेस असू शकत नाही. आम्हाला व्ही व्ही पॅट मधल्या स्लिप काउंट करून हव्या आहेत, जेणेकरून मला मतदान जे झालेलं आहे तेवढ्या मतदानाची मला पूर्णपणे जाणून घेण्याचा अधिकार आहे आणि त्यासाठी मी ही प्रक्रिया राबवलेली होती. पण इथे कुठेही ती प्रक्रिया राबवल्या जाणार नाही असं मला त्यांनी दिलेलं आहे लिहून. त्याच्यामुळे मला कोर्टात जाण्याशिवाय काही पर्याय नाही.
ताई, आता या सुनवाईच्या वेळी कोण कोण होतं? निवडणूक निर्णय म्हणजे निवडणूक आयोगाचे काही अधिकारी होते?
निवडणूक अधिकारी जे इथले स्थानिक होते हे कलेक्टर महोदय होते आणि आम्ही सगळे इथे उपस्थित होतो. माझ्यासोबत उबाठा गटाच्या आमच्या सूर्यवंशी ताई देखील उपस्थित होत्या. आम्ही दोघंही उमेदवारांनी अर्ज केलेले होते. आम्ही दोघीही वैशालीताई आणि मी आमच्या दोघांची आज सुनवाई झालेली आहे.